लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 9130035511, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050. अलमट्टीमुळे पूर येत नसेल तर राज्य सरकारने महापुराला आपण जबाबदार असल्याचे मान्य करावे. पुरावे माझ्याकडे द्यावेत, मी केंद्र सरकार आणि कर्नाटक सरकारशी चर्चा करायला तयार. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांचे सरकारला आवाहन. अलमट्टीमुळे पूर येत नसेल तर राज्य सरकारने महापुराला आपण जबाबदार असल्याचे मान्य करावे आणि त्याबाबत उपाययोजना कराव्यात, असे आवाहन सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांनी केलं आहे. अलमट्टीबाबत राज्य सरकार किंवा तत्सम कोणत्याही विभागाकडून तक्रार किंवा उंचीबाबत आक्षेप नोंदवले नाहीत. त्यामुळे अलमट्टीमुळे महापूर येतो असे राज्य सरकारचे मत नसावे, अशी टिप्पणीही खासदार विशाल पाटील यांनी केली. महाराष्ट्र सरकारची तक्रारच नसल्यामुळे कर्नाटक सरकारकडून अलमट्टी उंचीबाबत वक्तव्ये केली जात असून याला महाराष्ट्र सरकार जबाबदार आहे, असा आरोपही खासदार विशाल पाटील यांनी केला आहे. अलमट्टीमुळेच महापूर येत असेल असं जर राज्य सरकारचे मत आहे तर याबाबतचे पुरावे माझ्याकडे द्यावेत. मी केंद्र सरकार आणि कर्नाटक सरकारशी चर्चा करायला तयार आहे, असे मतही विशाल पाटील यांनी सांगलीत पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
जो आढावा आता म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं ते तुम्ही म्हणला की ते कारगर होणार नाही, म्हणजे जवळजवळ 2 ते 3 हजार क्युसेक्स पाणी घेऊन आणि तो पूर नियंत्रणाचा पूर वळवण्याचा कार्यक्रम सक्सेस होणार नाही. मग तुम्ही म्हणला एक बोगदा काढा. आता याचा अर्थ तुमचा पूर नियंत्रण कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी काढलाय तो चुकीचा असं म्हणतो तुम्ही.
नाही नाही नाही, मुख्यमंत्र्यांनी 3200 कोटी मंजुरी केलेले आहेत. तो पूर नियंत्रणाचा नाही असं माझं मत आहे. तर ते जे पैसे नियोजित केलेले आहेत त्या पैशातून पुराचं पाणी आल्यावर ते लवकर गावातनं जावं ह्यासाठी उपाययोजना आहेत. स्वाभाविक माझा मतदारसंघ हा पूरग्रस्तसुद्धा आहे आणि दुष्काळीग्रस्तसुद्धा आहे. त्या माझी मागणी अशीच असणार की ते पाणी पूर्ण आमचं शहर आणि गावं भरून ते महिन्याभराने पाणी ओसरते, ते 3 दिवसात ओसरावं ह्याची नियोजन करण्यापेक्षा ते मुळात पाणीच आमच्या शहरात आणि आमच्या गावात येऊ नये ह्याच्यासाठी निधी देणं जास्त उपयोगाचं. अर्थात त्यांनी पैसे केलेले आहेत ते बाबा शहरात पाणी येते आणि ते लवकर जात नाही, त्यामुळे मोठी स्टॉर्म ड्रेनची व्यवस्था करावी जेणेकरून या स्टॉर्म ड्रेनमधनं पाणी लवकर लवकर नदीला जावं. ते काही चुकीचं नियोजन नाही, पण मुळात ते पाणीच येऊ नये ह्यासाठी सर्व पर्याय तुम्ही वापरलेले आहेत का, ते पर्याय पूर्ण करावेत मग ह्याकडे यावं असं आमचं म्हणणं आहे, किंवा दोन्ही एकत्र करावे. अजून एक 8-10 हजार कोटी उपलब्ध करून दिले MRDP world बँकेतनं, तर हे पूरच येऊ नये, पुराच्या वेळेला हे पाणी परस्पर जावं ह्यासाठी उपाययोजना असली पाहिजे. त्यासाठी सेंट्रल वॉटर कमिशनची अडथळा येऊ शकतो असं काही जाणकारांचं म्हणणं आहे. माझं तसं नाही. पुराचं विषय घेऊन वाटप झालेलं नसते. ज्यावेळी लवाद पाण्याचं वाटप करते त्यावेळी सरासरी पावसाच्या 65 ते 75% पाणी साठा धरतात आणि त्याचं वाटप करतात. त्यामुळे पूर हा अतिरिक्त पावसाच्या वेळ येतो, त्यावेळेचं पाण्याचं वाटप झालेलं नसते आणि अतिरिक्त पाऊस जेव्हा होतो ते पाणी वळवायचा अधिकार हा त्या त्या राज्याचा आहे आणि तो त्यांचा राईट आहे आणि ते वळवू शकतात असं माझं मत आहे. त्यामुळे त्यांना काय त्यात परवानगी लागत असेल तर दिल्लीतनं मिळवून देण्यासाठी मी सहकार्य करीन. बोगदा काढून पाणी नेणं ग्रॅव्हिटीनं हाच उपाय आहे. पंप लावून एवढं पाणी उचलता येत नाही.